नमस्कार शेतकरी मित्रांनो आणि बंधूंनो, मी राजाभाऊ उगले, भूगोल अभ्यासक, आपणासमोर आज देशाच्या एक वेगळ्या भूभागाबद्दल माहिती सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा यामध्ये जोडा. मित्रांनो, आपण एक नवी मालिकाच सुरू केलेली आहे की शालेय विद्यार्थ्यांना MPSC असेल, UPSC असेल, या विद्यार्थ्यांनासुद्धा काही माहिती व्हावी. इतिहास असेल, भूगोल असेल, याबद्दल MPSCमध्ये सर्वात जास्त, सर्वात अधिक प्रश्न विचारले जातात आणि म्हणून एक त्यांना छोटंसं मार्गदर्शन व्हावं. हवामानाबरोबर आपल्याला काही भारताच्या प्राकृतिक भूभागाची सुद्धा सखोल माहिती झाली पाहिजे, हे एक महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे, म्हणून सर्वांनी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहावा अशी मी विनंती करतो. मित्रांनो, आपण पठाराचा माहिती पाहण्यापूर्वी आपण देशाच्या संपूर्ण दिशाबद्दल माहिती पाहू. बऱ्याच जणांना दिशाबद्दल कन्फ्युजन असतं, विशेषतः शालेय विद्यार्थ्यांना. मित्रांनो, आपल्या उजव्या हाताला जी दिशा असते ही पूर्व आहे. त्यानंतर उत्तरेकडे वरल्या भागाला जी दिशा असते ही उत्तर आहे, खाली दक्षिण आहे आणि ही पश्चिम आहे. ह्या झाल्या मुख्य दिशा. त्यानंतर उपदिशा आहेत. ही नैऋत्य आहे, ज्या ठिकाणून आपल्याला नैऋत्य मोसमी पाऊस येतो, ही नैऋत्य दिशा आहे. ही ईशान्य आहे, ही वायव्य आहे आणि ही आग्नेय आहे. अशा प्रकारच्या 8 दिशा आपल्याला आहेत. आज आपण ज्या भूभागाची माहिती पाहणार आहोत ते आहे दख्खनचे पठार. मित्रांनो, दख्खनचे पठार हे मध्य प्रदेश, महाराष्ट्र, छत्तीसगड, त्यानंतर तेलंगणा, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, कर्नाटका आणि केरळ या राज्यांचा समावेश या पठारामध्ये होतो. भारताच्या भूभागापैकी एक सर्वात मोठा भूभाग म्हणून या पठाराचा उल्लेख आहे. मित्रांनो, या पठाराचं जे क्षेत्रफळ आहे हे 1,63,000 चौरस मैल एवढं आहे. या पठाराचं क्षेत्रफळ एक मोठ्या प्रमाणावर असल्याकारणानं हे एक महत्त्वाचं पठार आहे. या पठाराचं काही भौगोलिक वैशिष्ट्य सांगू. या पठाराच्या पश्चिमेकडे पश्चिम घाट आहे, तर पूर्वेकडे पूर्व घाट आहे आणि उत्तरेकडे मध्य प्रदेशला लागून मध्य प्रदेशच्या भागात हा विंध्य सातपुडा पर्वतरांग आहे. म्हणजे तिन्ही बाजूंनी हे पठार सीमांकित झालेले आहे पर्वतरांगांनी.
असं फ्लॅश तयार कर, सीमांकित झालेला आहे. आणि त्यामुळे या पठाराचा जो आकार आहे हा साधारणतः उलट्या त्रिकोणासारखा, आपण जर उलटा त्रिकोण केला तर या उलट्या त्रिकोणाच्या आकाराचं हे पठार आपल्याला आहे. सर्वसाधारण या पठाराचा उतार हा पूर्वेकडे आहे. या पठारावर महत्त्वाच्या तीन नद्या वाहतात, एक गोदावरी, दुसरी कृष्णा, तिसरी कावेरी. गोदावरी महाराष्ट्र, आंध्र, तेलंगणातून वाहते, कर्नाटकमधून कृष्णा नदी वाहते आणि तामिळनाडूमधून कावेरी नदी वाहते. अशा या तिन्ही नद्यामुळे हा प्रदेश शेतीयोग्य बनवला आहे. या प्रदेशात ब्लॅक सॉईल महत्त्वाची आहे, म्हणजे काळी मृदा या ठिकाणी आपल्याला प्रामुख्याने दिसते आणि शेतीसाठी अतिशय उपयुक्त असणारं हे पठार भारताच्या अर्थव्यवस्थेला मोठी बळकटी प्राप्त करते. मित्रांनो, विंध्य सातपुडा पर्वतरांगाच्या परिसरात भीमबेटका नावाचं एक ठिकाण आहे, ज्या ठिकाणी अश्मयुगीन कालीन मानवाच्या खाणाखुणा आहेत. त्यानंतर पश्चिम घाट आणि पूर्व घाट अशा तिन्ही पर्वतरांगांनी सीमांकित असलेलं हे पठार दक्षिणेकडे निलगिरी पर्वत जो आहे त्याचं सापेक्ष ठिकाण अगदी दहावीच्या मुलांनासुद्धा त्या अभ्यासाला आहे. पश्चिम घाट आणि पूर्व घाट यांच्या निलगिरी पर्वताचं सापेक्ष ठिकाण कुठं आहे, तर ते ज्या ठिकाणी दोन्ही घाट एकत्र येतात त्या ठिकाणाला सापेक्ष ठिकाण असे म्हणतात. मित्रांनो, दहावीच्या बोर्डच्या परीक्षेला जाणीवपूर्वक यावर प्रश्न विचारले जातात. त्यानंतर <clears throat> या पठाराची जी उंची आहे ही सर्वसाधारण समुद्र सपाटीपासून 600 मीटर उंचीवर आहे, म्हणजेच 2000 फूट उंचीचं हे पठार आहे. आणि या पठारावर जे पर्जन्यमान आहे ते 700 ते 900 मिलीमीटरपर्यंतचं पर्जन्य या पठारावर आहे. फारसं काही पर्जन्यमान, सरासरी पर्जन्यमान तर अतिशय डिटेल जरी 700 ते 900च्या आसपास, कुठं ते कमी असेल तर कुठं जास्त असेल, परंतु सरासरी आपण तेवढं पर्जन्यमान त्या ठिकाणी गृहीत धरू. मित्रांनो, <clears throat> आणखी एक सांगायचं, भारताचं जे एकूण क्षेत्रफळ आहे त्यापैकी 1,63,000 चौरस मैल एवढं क्षेत्रफळ या पठाराचं आहे. आणि हे पठार भारताचं ढाल क्षेत्र म्हणून ओळखलं जातं. या ठिकाणी अतिशय कठीण हे खडकापासून बनलेलं आहे, बेसाल्ट खडक आहे. खनिज संपत्तीमध्ये सुद्धा हे पठार अतिशय समृद्ध आहे. छत्तीसगड भागामध्ये आपल्याला गोंडवन काळातील खनिज साठे, कोळशाचे साठे आपल्याला सापडतात. छत्तीसगड हा सर्वात आधी समुद्राचा किनारा होता. म्हणजे मी पाठीमागं म्हटलं, की पृथ्वीवरला सर्वात जुना भूभाग, प्राचीन भूभाग जर काय असेल तर ही दख्खनचं पठार आहे. मित्रांनो, या ठिकाणी कधीच समुद्र नव्हता. आज ज्या ठिकाणी हिमालय आहे, अगदी जगातला सर्वात उंच पर्वत, ज्याची सरासरी उंची समुद्रसपाटीपासून 8000 मीटर आहे, पश्चिम हिमालय आणि पूर्व हिमालय या ठिकाणी एकेकाळी समुद्र होता, परंतु या पठारावर कधीच समुद्र नव्हता. हे एक या पठाराचं वैशिष्ट्य आहे. मानवी वस्ती सर्वात जुनी, प्राचीन, अश्मयुगीनकालीन मानवाचा वावर या पठारावर आपल्याला दिसतो, हे महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट, या पठाराचं जी खनिज संपत्ती आहे यामध्ये आंध्र असेल, तेलंगणा असेल, अगदी पूर्व गोदावरीच्या खोऱ्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर आपल्याला खनिज संपत्ती सापडलेली आहे, सापडत आहे. म्हणून अशा रीतीनं देशाच्या वैभवामध्ये एक भर टाकणारं, एक देशाला औद्योगिक राष्ट्र जे आहेत, महाराष्ट्र असेल, ते तुमचं तामिळनाडू असेल, कर्नाटक असेल, ही सर्व जी राज्य आहेत, केरळ असेल, औद्योगिकदृष्ट्या प्रगत असणारी काही राज्ये सुद्धा या पठारावर अस्तित्वात आहेत. या पठारावरली काही महत्त्वाची शहरं आहेत, ज्यामध्ये नागपूर आहे, अतिशय <clears throat> जुना या ठिकाणी नागपूर हे जे शहर आहे हे गौतम बुद्धाच्या आधी 500 वर्षांनी या ठिकाणी नागराजाचं अस्तित्व होतं, म्हणून त्याला नाव नागपूर हे पडलेलं आहे. हैदराबाद आहे, कर्नाटकमधले बेंगलोर आहे जे राजधानी आहे कर्नाटकची, आणि इतरही शहरे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. पुणे आहे या पठारावरलं एक महत्त्वाचं शहर. अशा रीतीनं देशाच्या वैभवामध्ये भर टाकणारं हे एक महत्त्वाचं पठार आहे. आणि आणखी एक मला तुम्हाला सांगायचं आहे मित्रांनो, या ठिकाणी विंध्य आणि सातपुडा ही जी पर्वतश्रेणी होती ही आर्यांच्या साम्राज्याची दक्षिण सीमा होती आणि खाली श्रीलंकेला रावणाचं साम्राज्य होतं. रावणाच्या साम्राज्याची उत्तर सीमा ही विंध्य आणि सातपुडा पर्वतरांग होती. अशा रीतीनं देशाला देशाच्या दोन भागामध्ये विभाजन करण्यामध्ये ही विंध्य आणि सातपुडा पर्वतरांग महत्त्वाची भूमिका बजावते. या रांगेच्या दक्षिणेकडील भाग हा दक्षिण भारत म्हणून ओळखला जातो आणि या रांगेच्या उत्तरेकडला भारत हा उत्तर भारत म्हणून ओळखला जातो. या ठिकाणाहून जी महत्त्वाची नर्मदा नदी वाहते, या नर्मदा नदीमुळे भारताचे दोन भाग पडलेले आहेत. त्याचबरोबर आपले जे कर्कवृत्त आहे हे कर्कवृत्तसुद्धा याच विंध्य आणि सातपुडा पर्वतरांगेतून गेलेले आहे. म्हणून प्राकृतिकदृष्ट्या महत्त्वाचा भूभाग आहे, त्याची आपण माहिती. धन्यवाद.